निलजी पुलावर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प, गडहिंग्लज तालुक्याशी संपर्क तुटला. गडहिंग्लज तालुक्याला जोडणारा निलजी येथील महत्त्वपूर्ण पूल पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. संततधार पावसामुळे निलजी गावाजवळील हिरण्यकेशी नदीला पूर आल्यानं पुलावरून पाणी वाहत आहे. स्थानिक प्रशासनानं तात्काळ वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला असून प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलं. मात्र गडहिंग्लज आणि परिसरातील अनेक गावांना जोडणारा हा मुख्य मार्ग असल्यानं वाहतूक थांबल्यानं नागरिकांची गैरसोय होते. दैनंदिन गरजांसाठी शहरात ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना याचा मोठा फटका बसलाय. गेल्या 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाणी पातळी सातत्यानं वाढते. यामुळे पुलाच्या संरचनेला धोका निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही, असं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पाणी ओसरल्यानंतरच पुलाची पाहणी करून वाहतूक पूर्ववत करण्याबाबत निर्णय घेतला जाईल, असं प्रशासनानं स्पष्ट केलं. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असं आवाहन करण्यात आलंय. नैसर्गिक आपत्कालीन परिस्थिती पाहता प्रशासकीय यंत्रणा परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. पुलावरून पाणी पूर्णपणे ओसरेपर्यंत आणि सुरक्षिततेची खात्री होईपर्यंत वाहतूक बंदच राहणार आहे. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील दावणे, गडहिंग्लज.